कुसुमावती मिरजी महाविद्यालयास नॅक समितीकडून बी प्लस प्लस नामांकन अध्यक्ष इंद्रजित पाटील यांची माहिती लट्टी शिक्षण संस्थेच्या श्रीमती कुसुमावती मिरजी कला आणि वाणिज्य महाविद्यालयास दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी न्याक राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेच्या त्रिसदस्य समितीने भेट दिली होती या समितीमध्ये चेअरमन म्हणून गडचिरोली विद्यापीठाचे उपकुलगुरू डॉक्टर श्रीराम कावळे तर समन्वयक सदस्य म्हणून डॉक्टर लालरीन लुंगा मिजोरम आणि सदस्य म्हणून केरळचे डॉक्टर मुरलीधरन आर्यभट्टम यांनी काम पाहिले यांनी दोन दिवस विद्यालयातील विविध भागास भेट देऊन कागदपत्रांची पाहणी केली होती व या समितीने समग्र अहवाल केंद्राकडे पाठवला होता या अहवालानुसार विद्यालयास मुलांकनामध्ये बी प्लस प्लस ग्रेड महाविद्यालयास मिळाली असल्याची माहिती महाविद्यालयाचे चेअरमन इंद्रजीत पाटील आयोजित प्रसंगी दिली ते पत्रकार गौरव समारंभ प्रसंगी बोलत होते उपस्थितांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किरण चौगुले यांनी केले तर प्रास्ताविक न्याय समितीचे संयोजक डॉक्टर महादेव मोकाशी यांनी केले इंद्रजित पाटील पुढे बोलताना म्हणाले दोन हजार अठरा साली महाविद्यालयाचे तिसऱ्या वेळी मूल्यांकन पार पडले होते फेब्रुवारी राष्ट्रीय ఉప కుల సోడ్గవ్ విశ్వవ్ గల్చిరలి అధ్యక్ష అర్గ విజయ్ ఇవ్వరు సమన్వయ సదస్యరూ డాక్టర్ మురళీధన్ ఆర్య భేరళ ఇవరు కూడా సదస్యర सध्या महाविद्यालय यावेळी बी प्लस ग्रेड मिळाला होता तर यावेळी पस्तीस गुणांची भरघोस अशी वाढ झाली आहे आपल्या विद्यालयाच्या महाविद्यालयास बी प्लस प्लस ग्रेड मिळाले आम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाची व अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगितले या प्रसंगी अध्यक्ष जयकुमार खोत प्रद्युम्न खोत अमर शास्त्री डॉक्टर बी बी कालतिपी यांनी मनोगत व्यक्त केले どういうの ಇದೇ ಪ್ರಕಾರ ನಾನು बैठकी प्रसंगी लट्टे शिक्षण संस्थेच्या सर्व विभागातील अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व संचालक मंडळाचे सदस्य प्राचार्य उपप्राचार्य मुख्याध्यापक प्राध्यापक शिक्षक निवृत्त शिक्षक माजी विद्यार्थी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते दिव्या पाटील यांनी सूत्रसंचालन केले तर डॉक्टर गोपाल महामुनी यांनी आभार मानले